महानगरपालिका निवडणुकांचा बाप एकच, राज ठाकरे. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, लवकरच महापालिका निवडणुकांचं बिगुल वाजणार आहेत. गेल्या 1.5-2 वर्षापासून खंडित झालेल्या या महापालिका निवडणुकांचं वारं सध्या वाहणार आहे. सर्वच पक्षांनी, सर्वच समविचारी आघाडींनी सध्या मोर्चे बांधणी करण्यास सुरुवात केलेली आहे. अर्थसत्ता, त्याचबरोबर राजकीय गणित, सामाजिक गणित आणि वर्चस्व या सर्व गोष्टींची बेरीज करून येणाऱ्या काळावरती महापालिकेच्या सत्ता त्या ठिकाणी ठरवल्या जाणार आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना मात्र या सर्व गोष्टीमध्ये सध्या अग्रेसर असताना दिसत आहे. आम्ही नसलो तर काही हरकत नाही, परंतु आमच्या विना कोणीच सत्तेवरती बसणार नाही अशी तरी ताकद मनसेनं यावेळेस सिद्ध करून दाखवायची असंच मनोमनी ठरवलेलं आहे. मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे, पालघर, भिवंडी, त्याचबरोबर महाराष्ट्रातला इतर काही ग्रामीण भाग, त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ताकद उल्लेखनीय आहे. मुंबई असेल किंवा मुंबईसोबत उपनगर असतील याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या व्यतिरिक्त कोणत्याही पक्षाला सध्या सत्ता गाठणं हे अशक्य दिसत आहे. कारण राज ठाकरे यांचं तगडं नेतृत्व, निष्ठावंतांची फळी ही मनसेमध्ये असलेली काही पॉझिटिव्ह घटना आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची केलेली कामं आणि त्यांच्या उल्लेखनीय गोष्टी, विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेली लक्षणीय मते हेच अधोरेखित करून देत आहेत की मनसेशिवाय कोणालाही ही महापालिका निवडणूक जिंकता येणार नाही. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांचा पक्षसुद्धा स्वतंत्र विधानसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरणार असल्याची चिन्ह सध्या दिसत आहेत आणि त्याचमुळं एकनाथ शिंदेंचे अत्यंत विश्वासू मंत्री उदय सामंत राज ठाकरे यांच्या शिवतीर्थावरती सध्या पायऱ्या झिजवत असल्याचंच आपणास पाहावयास मिळत आहे. तर दुसऱ्याच बाजूला उद्धव ठाकरे यांना सुद्धा राज ठाकरे यांची सध्या प्रचंड गरज असल्याचीच लक्षणं सध्या दिसत आहेत आणि त्यामुळंच सामना असोत किंवा संजय राऊत असोत यांच्याकडून किंवा उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांकडून राज ठाकरे यांना सोबत येण्याच्या अनेक विनवण्या सध्या येत आहेत. आणि याच्यातून एक गोष्ट सध्या त्या ठिकाणी दिसून येते, ती म्हणजे राज ठाकरे यांची असलेली ताकद आणि मनसेशिवाय कोणत्याही पक्षाला सत्तेवरती येता येणार नाही याची झालेली जाणीव. देवेंद्र फडणवीस असतील, उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, प्रत्येक पक्षाला आणि प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना मनसेला सोबत घेऊन निवडणूक लढवण्याची सध्या अत्यंत गरज सध्या भासत आहे. याच्यातून एक लक्षात येत आहे की राज ठाकरे म्हणजे महापालिका निवडणुकीचे किंग किंवा बाप माणूस सध्या ठरणार आहेत का, अशी सध्या स्थिती दिसून येत आहे. मुंबईमधील मराठी माणूस असेल, तगडं नेतृत्व असेल, निष्ठावंतांची फळी असेल, त्याचबरोबर राज ठाकरेंसारखा मास लीडर असेल, या गोष्टी सर्व पक्षांना राज ठाकरे यांच्याकडे पाहून त्या अनुभवत आहेत आणि त्यामुळंच राज ठाकरे हे महापालिका निवडणुकांचे बाप माणूस ठरत आहेत असं सध्या प्रथमदर्शनी दिसतंय. येणाऱ्या काळामध्ये विधानसभा प्रमाणेच महापालिकेच्या सुद्धा निवडणुका लागतील आणि त्या जसजशा निवडणुका पुढे जातील तसतसं राज ठाकरेंची ताकद राज दाखवून देण्यास सुरुवात करतील आणि त्यामुळंच ती ताकद आपल्यासोबत असावी म्हणून प्रत्येक पक्षाला त्या ठिकाणी राज ठाकरे हा.